माणसं मालकाला जाऊन सांग मी मला सांग जरा तू कोण असशील कोण तू काय उकडून खारे बांधणार आहेस का चल ठेव उकडून हॅलो कोण अरे रवींद्र को बोलतोय दक्षिण मुंबई मधून नाही रॉंग नंबर हा डॉक्टर सदावर त्यांचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी फोन तू अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोयस ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की तुझं तरी ढब आहे का माहितीये का अरे मला माहिती आहे मी कोणावर बोलतोय ना शांत बास आरे... नाही लावायचा फोन मला अरे तू लुकता आहे तू दोन तू तू का का कोणी ए पाणी कमच्या आहे तुला बोलायलो समजलंस माहिती काय चल ए, चल ठेव फोन आता ते तुला, तुला काय पुढे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोर्टामध्ये जाऊन रडशील तुला माहिती तुझे धंदे तुझी लायकी माहिती आहे का तुला काय शिकलेला समजलंस काय तुझी लायकी माहिती आहे समजलंस लढण्याचे भीक मागण्याचे धंदे तुझे तुला अंधेरीमध्ये रडवले माहिती तुला ठेव माहिती ना का अंधेरीला रडवलेला ती बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न सभावरती याच्यात रत्न आहे रत्न डॉक्टर बाबासाहेब दोन वर्ष झालीच काय दोन नाही चल ठेव रे आता सहारा घेऊन तू अवघड कशा कल बडबड करतोय बडबड करत चल सांगितलेला एकच जा कम चायस सेव चल जाय तुझ्या त्या माणसं तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी मला सांग जरा तू कोण असशील कोण तू काय उकडून धारे बांधणार आहेस का चलते हो? तुझ्या त्या त्या मालकाला जाऊन सांग मी मला सांग जरा तू कोण कोण तू काय उकडून धारे बांधणार आहेस का चलते हॅलो कोण अरे रवींद्र बोलतोय दक्षिण मुंबई मधून नाही रॉंग नंबर हा डॉक्टर सदावर त्यांचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी तू अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोयस ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की इंजिअरेस कोण आहे तुझं तरी बोलण्याची ढब आहे का माहितीये का अरे मला माहिती आहे मी कोणावर बोलतोय ना शांत बास नाही लावायचा फोन मला अरे तू तू दोन वर्षात तू हे पाणीकमच्या तुला बोलायलो समजलंस माहिती काय चल चल ठेव फोन आता ते पुढे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोर्टामध्ये जाऊन रडशील तुला माहिती नाही तुझे धंदे आंबेडकर तुझी लायकी माहिती आहे का तुला काय शिकलेला समजलंस काय तुझी लायकी माहिती आहे समजलंस लढण्याचे भीक मागण्याचे धंदे तुझे तुला समजलंस मध्ये अंधेरीमध्ये रडवले माहिती तुला ठेव तुझ माहिती ना का अंधेरीला रडवलेला ताबे ते कसा बोलू नका अंधेरी देव की बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न सभा करते याच्यात रत्न आहे भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन वर्षी वकील दोन वर्षी वकील हे येऊ टीव नाही चल ठेव रे कोर्टाचा सहारा घेऊन तुझं अवघड कशा कल बडबड करतोय चल रे बडबड करत जाऊ सांगितलेला एकच जाम चायस ठेव चल जाय तुझ्या त्या माणसं तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी जाऊन आहे मला सांग जरा तू कोण असशील कोण तू काय उकडून खाडे आहेस का चल ठेव उकडून